मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर, कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मखमलाबाद येथील मविप्र शैक्षणिक संकुलात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे हे उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभहस्ते शिवप्रतिमा व सरस्वती पूजन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविक संजय तेरले यांनी केलं. या प्रास्ताविकामध्ये त्यांनी शालेय प्रगतीचा आढावा घेऊन उपस्थित सर्वांचेच आभार मानले. NCC naval CHM कुमारी श्वेता घुलेने मविप्र संचालक रमेशाबा पिंगळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर त्यांच्या शुभहस्ते राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीतमंचाने राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीत अतिशय सुरेल आवाजात सादर केलं. त्यानंतर भारत स्काउट गाईडच्या ध्वजाचं ध्वजारोहण कला व वाणिज्य महाविद्यालयाचे अध्यक्ष सुरेश पिंगळे यांच्या हस्ते पार पडलं. गीतमंचातर्फे स्काउट गाईड ध्वजगीत, प्रार्थना व देशभक्तीपर गीत सादर करण्यात आलं. मविप्र संचालक रमेशाबा पिंगळे यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. त्यांनी मविप्र संस्था व शालेय प्रगतीचा आढावा घेतला. स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व मान्यवर, ग्रामस्थ, पालक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी या सर्वांना भरभरून शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ शिक्षिका भाग्यशाली जाधव व विद्यार्थी यांना प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ, गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. ज्येष्ठ सभासद विश्वनाथ पिंगळे, शिवाजी हेंगडे यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ इयत्ता 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी अनुक्रमे 10,000 रुपये व 5,100 रुपये ठेव ठेवली. तसेच माजी विद्यार्थी सन 2004-5ची बॅच यांनी 18,000 रुपये किमतीची अतिशय छान अशी साऊंड सिस्टीम, स्पीकर व कॉर्डलेस माईक शाळेला भेट दिला. याबद्दल ठेव ठेवणारे विश्वनाथ पिंगळे, शिवाजी हेंडगे तसेच 2004-5 बॅचचे प्रतिनिधी मयूर पिंगळे, योगेश पिंगळे, भूषण शिंदे, महेश गायकर यांचा प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते सत्कार झाला. अभिनव बालविकास मंदिर शाळेचे नवनियुक्त मुख्याध्यापक प्रमोद ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. मुक्तानंद स्वीट्सचे संचालक विजय पिंगळे यांनी मविप्र संचालक रमेश पिंगळे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे यांनी सर्व मान्यवर, पालक व विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त गोदावरीची शपथ दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त अभिनव बालविकास मंदिरच्या विद्यार्थ्यांनी भारत माता, भारतातील थोर महापुरुष व सैनिकांची वेशभूषा परिधान केली होती.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे, अनिल पगार यांनी केलं. कार्यक्रमाला अभिनव स्कूल कमिटीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड, वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, नगरसेविका सुनीता पिंगळे, पुंडलिक खोडे, मविप्रचे माजी संचालक सचिन पिंगळे, तानाजीराव पिंगळे, मदन पिंगळे, माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे, चंद्रभान पिंगळे, त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Star 24 Fast News Deepak Ambhore, Nashik.